गुत्तेदारीबद्दल बोलण्याचा नैतिक अधिकार संभाजी पाटील निलंगेकरांना नाही. तुम्हीच मुसरे, उष्टे, खरकटे. मला बोलायला भाग पाडू नका. काँग्रेस जिल्हा अध्यक्ष अभय साळुंखे. निलंगा नगरपरिषद निवडणुकीत आरोप प्रत्यारोपांच्या फैरी चढत असून प्रत्येकजण आपापल्या परीने आरोप खोडून काढण्याचा प्रयत्न करत आहे. आमचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार हा इलेक्ट्रिकल गुत्तेदार असून नगरपालिकेमध्ये या गुत्तेदारीचा अर्थाअर्थी संबंध नाही, तरीही कुठेतरी दिशाभूल करण्यासाठी स्थानिक आमदार असे बिनबुडाचे आरोप करत आहेत. खरी गुत्तेदारी स्थानिक आमदारांचीच असून लातूर जहिराबाद महामार्गावर मृत्यूचं तांडव पसरलं असून आतापर्यंत कित्येकांचे बळी गेले आहेत. कालच या महामार्गावर रस्त्याला भेगा पडल्यामुळे आणि खड्डे पडल्यामुळे दोघांचा जीव गेला असून सगळं पाप स्थानिक आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांचं आहे. गुत्तेदाराकडून मलिदा खाऊन महामार्ग निकृष्ट दर्जाचा बनवला गेला. यांच्या पापाचा घडा भरला आहे, असं ते म्हणाले. ग्रामदैवत निळकंठेश्वर मंदिराच्या बांधकामात सुद्धा त्यांनी भ्रष्टाचार केला असून हे स्वतः भ्रष्टाचारी असून यांना याचं नक्कीच पाप लागेल, असं ते म्हणाले. निलंगा शहराची जनता पूर्वीपासून भारताला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या काँग्रेससोबत असून विधानसभा आणि लोकसभेला आम्हाला शहरातून मताधिक्य भेटलं आहे आणि निश्चितच नगरपालिकेतही आम्हालाच मताधिक्य भेटून आम्हीच विजयाचा झेंडा फडकवणार, असं त्यांनी सांगितलं. लातूरचे देशमुख कुटुंब हे भारताला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या काँग्रेसचे नेते आहेत आणि ते माझं नेतृत्व आहे. मी माझ्या पक्षाला पाईक असून माझ्या पक्षाचा विचार घरोघरी पोहोचवण्यासाठी मी कार्य करतोय. संभाजी पाटील निलंगेकरांनी पातळी सोडून बोलू नये. संवैधानिक पदाला शोभेल असं बोलावं, कारण पातळी सोडून आम्हालाही बोलता येतं, पण आम्ही नैतिकता सोडली नाही म्हणून आम्ही बोलत नाही. आम्हाला बोलायला भाग पाडू नका, असा विनंती वजा इशाराही त्यांनी दिला. लोकनेते कैलासवासी विलासराव देशमुख हे सबंध महाराष्ट्राचं आदर्श व्यक्तिमत्व होतं. त्यांनी निलंग्याचा विकास केला नाही असं स्थानिक आमदार म्हणतात, हे फार हास्यास्पद आहे. कारण कैलासवासी विलासराव देशमुख साहेबांनी लातूर जिल्ह्याचा सर्वांगीण विकास केलाय. त्यांची यादीच मी सभेत देणार आहे, असं त्यांनी सांगितलं. निलंगा नगरपालिकेत काँग्रेसचा झेंडा फडकणार असून नगरपालिकेवर एखादी सत्ता येणार असा विश्वास त्यांनी दर्शवला. इशारा न्यूजला दिलेल्या मुलाखतीमध्ये काँग्रेस जिल्हा अध्यक्ष अभय साळुंखे हे काय म्हणाले तुम्हीच पहा.
भाजपच्या प्रचारसभेमध्ये स्थानिक आमदारांनी भाषणात असा उल्लेख केला की लातूरचं पार्लेजी खाऊन कुणी भुंकत असेल तर भुंकू द्या. याबद्दल आपण काय मत नोंदवाल?
पातळी सोडली आमदार महोदय. तुम्ही 2002 पासून कितीदा आशियानावर गडीवर जाऊन काय काय आणलो, तवा खाल्ले ती बिस्किटच होते का? आणि ह्या लेवलनं तुम्ही बोलता, काय समजून बोलता? तुम्ही दुसऱ्या पक्षाचे असताना जाऊन तिथं खाल्लात आणि गद्दार झालात, बैमान झालात. तुम्ही तिथले गडीचे आशियानाचे मुसरे आहात, खरकटे आहात, उष्टे आहात. कृपया लेवल सोडून बोलू नका. आणि मी एका देशाला स्वातंत्र्य मिळवलेल्या पक्षाचा जिल्हाध्यक्ष आहे, ते माझे नेते आहेत, मी त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतोय. त्याला पार्लेजी म्हणता होय, कुत्रा म्हणता. कुत्रा प्रामाणिक तर राहतंय. आणि तुम्ही गुजरातचे कुत्रे हो का? तुम्ही नागपूरचे कुत्रे हो का? का बोलला तुम्ही? 4 वेळा आमदार राहिला, सुधरा जरा, नीट लेवल ठेवून बोला. पद्धत नाही बोलायची. माझे हात जोडून विनंती आहे, लेवल सोडू नका. मला सगळे उत्तर देता येतात, पण मला लेवल सोडायचं नाही. जनता सोबत आहे. निलंग्यातल्या जनतेनं परिवर्तन करायचं आणि तुम्हाला अद्दल घडवायचं ठरवलेलं आहे, त्याच्यामुळं मला लेवल सोडायचं नाही. पण तुम्हाला जे म्हणता येतंय त्याच्यापेक्षा चांगलं मला म्हणता येतंय आणि त्याच्यापेक्षा निब्बर म्हणता येतंय. विचार करून बोला.
जे काही विकास कामं यांनी 2016मध्ये जाहीरनामा प्रसिद्ध केला होता भारतीय जनता पार्टीनं, जी 25 कामं जाहीरनाम्यात सांगितले.
काल भारतीय जनता पार्टीच्या जाहीर सभेमध्ये आपल्या नगर अध्यक्षपदाच्या उमेदवाराबद्दल गुत्तेदारीचे आरोप करण्यात आले, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
गुत्तेदारी त्यांची इलेक्ट्रिकलची आहे, पण ते महाराष्ट्र राज्यभर ते काम करतात आणि इलेक्ट्रिकलच्या गुत्तेदारीचा नगरपालिकेचा काही संबंध नाही. आणि आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांनी जाहीर केलं आहे की नगरपालिकेत नगराध्यक्ष किंवा कोणताही नगरसेवक गुत्तेदारी करणार नाही, त्याच्यामुळं तो बिनबुडाचा प्रश्न आहे. आणि तुम्ही ह्यांना काय नैतिकता हो तिथं प्रश्न दुसऱ्याला विचारायची? सगळं दुनियाभरची गुत्तेदारी 9 वर्ष 14 वर्ष झालं तुम्ही 14पासून ती येणार काळेला आणि मावस भावाला आणि मेहुण्याला आणि लातूरच्या चोतवेला आणून करला सगळं धोधुलाई चालू आहे. आणि तुम्ही दुसऱ्याला गुत्तेदारीचा प्रश्न विचारायची काय नैतिकता आहे तुमची?
लोकसभा आणि विधानसभेला शहरातून काँग्रेसला मताधिक्य मिळालं, तर याचा फायदा नगरपालिकेमध्ये तुम्हाला निश्चित होईल का?
100% नगरपालिका काँग्रेसची आलेली आहे, निलंग्यानं ठरवलेलं आहे.
निलंगा नगर परिषद निवडणुकीत भाजपाच्या जाहीर सभेमध्ये लातूर महानगरपालिकेवरही झेंडा फडकव असे एक विधान स्थानिक आमदारांनी केले. काँग्रेस जिल्हाध्यक्ष म्हणून आपण याकडे काय म्हणून पाहता?
ते बारके लेकरं भांडणात म्हणजे का आमच्या घराकडे आल्यावर दाखवतो, गल्लीत आल्यावर दाखवतो, तिथं येऊन दाखवतो. बालिश भाऊ बायकात बडबडला बसा उग.
एक महत्त्वाचा प्रश्न, लातूरचे सुपुत्र ज्यांना सर्व महाराष्ट्र मानतो, कैलासवासी विलासराव देशमुख साहेबाबद्दलही त्यांनी निलंग्याचा विकास त्यांनीही केला नाही असा एक आरोप केला, यावर आपली प्रतिक्रिया काय?
आज संध्याकाळी सगळी यादी सांगणार आहे. कसं आहे?